ह्यावेळेस मी कांदा उत्पादन घेत असताना माझ्या कांदा लागवडीच्या वेळेस Mahadhanचं क्रॉपटेक आठ एकवीस एकवीस साठ किलो, बेन्सल्फ वीस किलो, युरिया एक पोतं हे सुरुवातीच्या काळात लागवडीच्या वेळेस घेतलं. त्यानंतरनी तीस ते चाळीस दिवसांनी मी परत एकदा Mahadhanचं क्रॉपटेक आठ एकवीस एकवीस साठ किलो प्लस त्याच्यामध्ये चोवीस चोवीस झिरो हे पन्नास किलो घेऊन पुन्हा एकदा त्याची वापर केला. त्याचा रिझल्ट माझ्या कांद्यावर असा आहे की कांदा हा निसर्गात आता आपण बघतो चढ उतार होत असतात, आभाळी वातावरण असं रसशोषक किडे असेल याचा परिणाम होतो, पण माझ्या कांद्याला हे खत वापरल्यामुळे एकदम बूस्ट आपण म्हणतो रोगप्रतिकारक शक्ती चांगली डेव्हलप झाली आहे. आणि सोबतच माझ्या कांद्याला चकाकी, शायनिंग, पातीची साईज एक नंबर आल्यामुळे टिकवण क्षमता पण वाढेल, चकाकी, डबल पत्री खूप सुंदर मला उत्पादन मिळतं आहे. माझं हार्वेस्टिंग चालू आहे. मला खूप फायदा आठ एकवीस एकवीस क्रॉपटेकच्या आठ एकवीस एकवीस चोवीस चोवीस झिरो यांनी झाला आहे.